दरवर्षीप्रमाणे यावर्षी दसऱ्यानिमित्त बेस्ट उपक्रमात रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन बेस्ट उपक्रमाच्या महाव्यवस्थापक डॉक्टर सोनिया सेठी यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आले. या रांगोळी स्पर्धेत 500 रुपयांच्या नोटेवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे चित्र रेखाटण्यात आले आहे. तसेच त्यात मिशन सिंदूरचा जयघोष करण्यात आलाय. या नोटेवर नरेंद्र मोदी यांच्या मागे महात्मा गांधींचे चित्र आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बेस्ट उपक्रमात रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनात साकारलेली 500 रुपयांची रांगोळी लक्षवेधी ठरली आहे. या रांगोळीतील 500 रुपयांच्या नोटेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पाठीमागे महात्मा गांधी यांची प्रतिमा दिसत आहे. हे राम नवे जय श्रीराम असा संदेश या रांगोळीत देण्यात आलाय. या 500च्या नोटवर महान भारतीय सेना असा मजकूर लिहिलाय. पंतप्रधान मोदी सलामी देत असल्याचं चित्र आहे. यासह मिशन सिंदूरची तारीख आणि धनुष्यधारी व्यक्तीच्या चित्राचा त्यात समावेश आहे. तसेच दहशतवादीशी सामना करण्याबाबतीच्या प्रतिज्ञेचा पंतप्रधान मोदींचा स्वाक्षरीनिशी संदेश या नोटवर आहे. बेस्ट उपक्रमाच्या कुलाबा येथील इलेक्ट्रिक हाऊसमध्ये 2 ते 5 ऑक्टोबर या कालावधीत सकाळी 9:30 ते दुपारी 3:30 दरम्यान हे प्रदर्शन विनामूल्य खुले आहे. नागरिकांनी या रांगोळी प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन बेस्ट उपक्रमाने केले आहे. THE POLICE NEWS BUREAU, Mumbai.